Audio Jungle.
Ayush इन्स्टिट्यूटच्या काउन्सिलर प्रियंका शिंदे चव्हाण यांना नशामुक्त भारत अभियानांतर्गत दिल्लीत केले सन्मानित. नशामुक्त भारत अभियानांतर्गत नॅशनल सेमिनार आणि अवॉर्ड वितरण N D M C centre, नवी दिल्ली येथे पार पडला. देशातील सामाजिक संस्था तसेच पुरस्कारप्राप्त मान्यवरांना सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. यामध्ये आयुष इन्स्टिट्यूटच्या काउन्सिलर म्हणून प्रियंका शिंदे चव्हाण यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र प्रमुख ओमप्रकाश शेटे, आयुष इन्स्टिट्यूटचे डायरेक्टर संदीपजी तांबारे, खासदार राजाभाऊ वांजे, जी जुही सभरवाल, श्री एच चेल्लाई, एच ई बेसाम, एम हेलिस, खासदार ओमराजे निंबाळकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें.